सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कामठी या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे. येत्या 10 दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे रामटेक. आवक 27 क्विंटलची, कमीत कमी दर 1300 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे भुसावळ. आवक 20 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर अवतूर. आवक 6571 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1650 रुपये, तर सर्वसाधारण दर 1350 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर. आवक 1368 क्विंटलची, कमीत कमी दर 250 रुपये, जास्तीत जास्त दर 1450 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे शेगाव. आवक 706 क्विंटलची, कमीत कमी दर 750 रुपये, जास्तीत जास्त दर 1350 रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा 1350 रुपये. पुढची बाजार समिती आहे वाई. आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये, तर सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.